नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आज तुम्हाला मी पारंपरिक रेसिपीमध्ये राधानगरीची दुधाची आमटी दाखवत आहे, तर तुम्ही रेसिपी पहा. तर दुधाच्या आमटीसाठी आपण इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्याच्यासाठी साहित्य एक वाटी बटाटा चिरून घेतलेला आहे, धने एक चमचा घेतला आहे, हळद एक चमचा, एक चमचा मोहरी घेतले, पाच सहा पाने कढीपत्त्याचे घेतलेत फोडणीसाठी, चार लवंगा घेतल्यात, एक छोटा तुकडा, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, हे जायफळ थोडेसे किसून घेतले, एक मसाला वेलची एक घेत, दोन मिरे घेतलेत, दोन हिरवे वेलची घेतलेत, तीळ एक चमचा घेतले, जिरे एक चमचा घेतले. हा मसाला मी मिक्सरला लावून घेणार आहे, आपण वाटून घेऊ शकता पाट्यावर सुद्धा. वाळले खोबरे दोन चमचे घेतले, कोथिंबीर अर्धा बाउल होईल एवढी घेतले, चार लसूण पाकळ्या घेतल्यात, आलं एक इंच घेतले, कांदा लसूण मसाला दोन चमचे घेतले, चिरलेला उभा कांदा घेतला आहे. तर आपण रेसिपी सुरू करू. दुधाची आमटी करण्यासाठी आता मी कढईमध्ये तेल घातले, तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालते, कढीपत्ता घालते, त्याच्यानंतर जे मसाले आपण कोरडे तयार केले होते ते घालते, त्याच्यानंतर ओला मसाला जो आहे तो तयार केला तो घालते, त्याच्यानंतर हे कांदा लसूण मसाला घालते, त्याच्यानंतर हळद घालते. आता हा बटाटा त्याच्यामध्ये घालते जो चिरून घेतला होता. बटाटा चांगला मिक्स झाल्यानंतर त्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे, पाणी थोडंच घालायचं आहे कारण आपल्याला दूध पण घालायचं आहे त्याच्यामध्ये आमटीसाठी. बटाटा शिजण्यासाठी एक पाच मिनटं मी झाकून ठेवते. आपली आता भाजी शिजले का बघू बटाट्याची त्यामधली. तर आपण आता चेक करण्यासाठी चमचा घेऊ. आपली बटाट्याची भाजी त्यातली शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता त्याचे दोन भाग होत आहेत, म्हणजे ती शिजलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे, अशी ग्रेव्ही तयार होते. आणि मीठ आपण जेवायच्या वेळेलाच आमटी घेतानाच घ्यायचे आहे. आता दूध सोडायचं आहे त्याच्यामध्ये.
अशा प्रकारे सुंदर वास सुटलेला आहे. मस्त आमटी तयार झाली आहे आणि या मसाल्याचा सुगंध वेगळाच येतोय. तर ही दुधाची आमटी राधानगरी साईडला कोल्हापूरमध्ये तयार केली जाते. प्रत्येक हॉटेलमध्ये तिथे मिळते. आपण ही आता तयार केली आहे. माझी तरी दुधाची आमटी छान तयार झाली आहे. ही आमटी राधानगरी साईडला केली जाते. शक्यतो कोल्हापूरच्या शेजारी जे राधानगरी आहे तिथे केले जाते. याला दुधाचे सार किंवा दुधाची आमटी म्हटले जाते. तर खूप छान हे आमटी होते. तुम्हीही हा व्हिडिओ बघून करून बघा. तुम्हाला जर आवडला असेल हा व्हिडिओ तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. या आमटीला जेवताना वरून मीठ घातले जाते. ह्यात मीठ घातलं तर ही दुधाची आमटी असल्यामुळे नासते दूध.